नमस्कार मित्रांनो, मी धनश्री पुन्हा एकदा आपले स्वागत करते. आत्ताच्या क्षणाची मोठी बातमी. नऊ जुलै बुधवार काही मिनिटांपूर्वीची ही ब्रेकिंग न्यूज आहे मित्रांनो. तर या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. गुजरातच्या बडोद्यामधील महिसागर नदीवर असलेल्या एका पुलाचा काही भाग कोसळल्याची घटना घडली आहे. या घटनेत अनेक वाहनं नदीत पडली आहेत. समोर आलेल्या माहितीनुसार बडोदामध्ये बुधवारी पहाटे एक जीर्ण झालेला पूल कोसळला आहे. त्यामुळे अनेक वाहने महिसागर नदीत पडली आहेत. या घटनेत किमान नऊ जणांचा मृत्यू झाला आहे, तर नऊ जणांना वाचवण्यात यश आलं आहे. तसेच काही जण गंभीर जखमी झाले आहेत. दरम्यान गुजरातच्या पडरा तालुक्यातील मुजपूर येथे हा पूल होता. या घटनेनंतर घटनास्थळी अग्निशमन दलाचं पथक आणि एनडीआरएफचे पथक दाखल झालं असून बचाव कार्य सुरू आहे. तसेच ही घटना घडली तेथे नदीचा सर्वात खोल भाग नाही, त्यामुळे बचावकार्य वेगाने सुरू आहे. तसेच या घटनेतील मृत्यू झालेल्यांची ओळख पटवण्यात येत आहे. जखमी झालेल्यांना स्थानिक रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. याबरोबरच काही जणांना किरकोळ दुखापत झालेली आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी धामेलिया यांनी सांगितली.